नमस्कार, Parve Tai Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी लिंबाचं लोणचं बनवणार आहे. तर हे गावरान एकदम ताजे फ्रेश लिंब आहेत. तर वजनी म्हणताल तर पाव किलोला थोडे जास्त आहेत एक दोन, आणि असे प्रमाण बघितलं तर 12 लिंब आहेत, एक डझन. तर याचं आपण तेल न वापरता म्हणजे वर्षभर टिकणारे असे लोणचं बनवणार आहेत. तर त्यासाठी हे फ्रेश असे स्वच्छ धुवून कपड्याने पुसून लिंब घेतलेले आहेत. लाल तिखट, मीठ, हिंग, अर्धा चमचा असे मेथीदाणे घेतलेले आहेत, हळद आणि मोहरी. मोहरीची डाळ तुम्ही विकत पण वापरू शकता, पण मी घरचीच अशी मोहरीची डाळ तयार करणार आहे. तर आता आपण साहित्य पाहिलेलं आहे, रेसिपीला सुरुवात करू. तर सुरुवातीला गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे, त्यावर ही मोहरी हलकीशी भाजून घ्यायची, खूप जास्त नाही, एखाद मिनिटभर अशी भाजून घेणार आहे. कोणतेही तुम्ही लोणच्याचे प्रकार बनवले ना तर फक्त भांडे आहे ना स्वच्छ वापरायचे, म्हणजे पाण्याचा बिलकुल म्हणजे अंश नाही राहिला पाहिजे. त्यासाठी चमचे, कढाया सगळं असं स्वच्छ धुवून पुसून वापरायचं, म्हणजे आपलं लोणचं वर्षभर टिकल्या जाईल. तर एखादा मिनिट अशी भाजलेली आहे मोहरी. आता ही मोहरी मी आता अशी प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि थंड करून याला मिक्सरला थोडंसं असं फिरवून घेणार आहे. थांबून असं मिक्सरला हे मोहरी फिरवून घेतलेली आहे. एक सारखं अशी फिरवायची नाही, नाहीतर मग मोहरीची पेस्ट होईल. आता याला थोडंसं मी असं फटकून घेणार आहे. तर ही मोहरीची डाळ मी थोडीशी अशी फटकून घेतलेली आहे. तर यामध्ये थोडंफार राहिलेलं पण आहे, पण ही घरची आपली घरी बनवलेली डाळ आहे मोहरीची, तुम्ही विकतची पण वापरू शकता, पण शक्यतो मी लोणच्यासाठी घरीच डाळ बनवून वापरते. तर यामधली आपल्याला आता अर्धी लागणार आहे. तर ही मोहरीची डाळ तयार झालेली आहे. आता त्याच कढाईमध्ये मी हे मेथी दाणे भाजून घेणार आहे. मेथी दाण्याचा पण जास्त वापर नाही करायचा, थोडासाच करायचा. याच ठिकाणी जर तुम्ही तेलाचं जर लोणचं बनवलं ना तर तुम्ही तेलामध्ये लवंग, मिरी आणि मेथी दाणे असे तेलामध्ये छान तळून घ्यायचे, त्या पद्धतीनं पण लोणचं बनवू शकता. तर मेथी दाणे पण या ठिकाणी भाजलेले आहेत. आता यामध्ये मी हिंग वापरणार आहे. हिंग पण थोडासा हलका भाजून घ्यायचा.
आता यामध्येच मी मीठ पण टाकणार आहे. कढई गरम आहे तर 4 ते 5 चमचे घेणार आहे मी. आपल्या लिंबाच्या प्रमाणानुसार मीठ घ्यायचं. तर मीठ पण थोडंसं हलकं भाजून घ्यायचं. आता हे मी बाजूला ठेवणार आहे आणि लिंब कापून घेऊ. तर लिंबाचा अशी ही वरची साईड काढायची थोडीशी आणि खालची थोडीशी, आणि असं मधोमध कापायचं. आता एका लिंबाचे तुम्ही 4 किंवा 8 तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याचे काप करू शकता. तर या ठिकाणी मी असे एका लिंबाचे 8 भाग करणार आहे, म्हणजे अर्ध्या फोडीचे असे 4 भाग केलेले आहेत मी. बी पूर्ण काढून घ्यायचं. बियामुळं आपलं लोणचं कडसर होते, त्याच्यामुळं बियांचा वापर नाही करायचा लोणचामध्ये. तर अशा प्रकारे मी ही पूर्ण लिंब कापून घेतलेले आहेत आणि ह्या बिया अशा बाजूला काढलेल्या आहेत. आपलं हे लिंब खूप फ्रेश असल्यामुळं यामध्ये खूप म्हणजे असं पाण्याचं जास्त प्रमाण आहे. तर आता ही थोडीशी मेथीदाणे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत. तर थोडंसं फिरून घेणार आहे मी, खूप जास्त मेथी बारीक पण नाही करायची. तर मिक्सरला मी असं हे वाटून घेतलेली आहे मेथीदाणे, मीठ आणि हिंग. तर हे ताट मी मोठं ताट घेतलेलं आहे. यामध्ये आपण मोहरीचे डाळ फटकून घेतली होती. आता त्यामध्ये हे मी लिंबू कापून घेतलेले घेणार आहेत फोडी. पाणी पण घ्यायचं लिंबाचं, लिंबाचं पाणी फेकून नाही द्यायचं, असं गाळणीनं गाळून घेणार आहे. आता हे मीठ टाकणार आहे, यामध्येच मेथीदाणे आणि हिंग आहे. आता ही मोहरी डाळ तुम्ही हळद मीठ लावून 2-3 दिवस रापवण्यासाठी पण लिंबू ठेवू शकता, पण मी सगळे मसाले एकदाच टाकत आहे यामध्ये. थोडीशी हळद आणि लाल तिखट 3 चमचे वापरणार आहे. तिखट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर माझ्या मुलांना वरण भातासोबत असं खूप जास्त तिखट लोणचं आवडते हे लिंबाचं. तर हे मसाले मी पूर्ण ह्या लिंबाला मिक्स करून घेतलेले आहेत आणि हे लोणचं भरण्यासाठी मी ही काचेच्या भरणीचा वापर करणार आहे. तर ह्या काचेच्या भरणीला काय करायचं, थोडंसं हिंग टाकायचं अगोदर कढाईमध्ये.
हिंग टाकलेला आहे आणि हिंगाचा धूर द्यायचा. ही धुवून स्वच्छ पुसून उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे, तरी पण हिंगाचा वापर करणार आहे, कारण हिंगाचा जर धूर दिला ना असं भरणीला तर भरणी आपली म्हणजे लोणचं खराब होत नाही आपलं हिंगाचा धूर दिल्यामुळं. त्यामुळे हिंगाचा धूर नक्की द्या, म्हणजे लोणचं वर्षभर टिकेल. तर हे बघू शकता अशा प्रकारे धूर दिलेला आहे. आता 2 मिनिट मी भरणी अशीच ठेवणार आहे आणि ह्या लोणचाला आपल्यात 1-2 दिवसांनी खूप पाणी सुटलं जाईल, कारण मिठामुळं पाणी सुटते आणि लिंबात पण पाण्याचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळं पाणी नाही फेकायचं, ते आपोआप रापल्या जातं लिंब त्यामध्येच. खूप छान होते, म्हणजे की बिना तेलाचा वापर न करता तुम्ही अशा पद्धतीने हे लोणचं बनवू शकता. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी वापरू शकता, मी थोडंसं जास्त वापरलेलं आहे. तर या पद्धतीनं तुम्ही नक्की करा एकदा लोणचं. आणि माझं हे आत्ता महिन्याखाली मी हे लोणचं बनवलेलं आहे, तर यामध्ये मी तेलाचा वापर केलेला आहे. हे पण मी घरचीच मोहरी डाळ वापरून केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता हे पण लोणचं किती छान आहे. 3 ते 4 दिवसांनी हे असंच लोणचं होईल. खूप छान, म्हणजे वरण भातासोबत खूप छान लागते हे लोणचं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. लिंबाचं लोणचं तयार झालेले आहे. हे वर्षभर टिकते लोणचं. फक्त चमच्याचा वापर आहे ना करते वेळेस, म्हणजे स्वच्छ चमचे वापरायचे, वल्ला चमचा नाही वापरायचा. आपलं लोणचं वर्षभर टिकतो. तर 8-10 दिवसांनी हे अशा प्रकारे लोणचं होते. तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीने एकदा लोणचं करा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.